श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजचा हा swamisandesh तुमच्यासमोर दैवी शक्तीने आला आहे. आज स्वामी तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणार आहेत आणि हा चमत्कार लवकरात लवकर तुमच्यासोबत घडेल. त्यामुळे या स्वामी संदेशाला दुर्लक्ष न करता संपूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका. यासोबत या स्वामी संदेशाला तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्याने तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थ या परिवाराचा एक सदस्य बनाल. आज आपण श्रवण करणार आहोत, आज आपण ऐकणार आहोत श्रीमद्भागवत प्रारंभ अध्याय पहिला. तर भागवत महात्म्य व स्कंध एक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः. सद्गुरु परम पूज्य मोरेदादाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णशुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. नमन श्री एकदंता वंदितो एकभावे अनंता स्फूर्ती देई आता ग्रंथाक्षरा बोलवी. त्रितापांचे तापनिवारण, पितरांचे मुक्तिमोक्षण, शापित पीडितांचे क्लेशहरण, कळवळा गुरुमाऊली. संपूर्ण भागवताचे सार उद्धरण्या जीव पामर वर्णावे सातशे श्लोकात आज्ञापिले गुरुमाऊलींनी. भागवत परा परमामृताचे पान करावे अवघे जन तुटण्या सारे भवबंधन रामबाण औषध हे. नारद करिता महिभ्रमण कलित आसक्त पाहुनी जन भक्ती विरक्ती ज्ञानक्षीण पाहुनी खेद तया जाला. कथिले सनकादिकास भक्ती तरुणी दुःखी मानस तिचे पुत्र ज्ञान वैराग्यास मृतप्राय देखिले. सनत्कुमार पूर्णज्ञानी भक्तजना माझी अग्रणी भक्ती ज्ञान विरक्ती आणि तैशीच वर्णिले नैष्कर्म स्थिती. दारिद्र्य दुःख दग्ध तीही सेवावे भागवतौषध तत्काळी तुटती संसारबंध सर्व साधनात श्रेष्ठ भक्ती. नारदासह सनकादिक आले गंगातटाकी त्वरित भागवत भगवंताचे वाङ्मय रूप कथिले सनकादिकांनी. कथामृताने पुष्ट होत आपल्या दोन पुत्रांसमवेत नामाचा जयघोष करीत भक्ती तरुणी प्रगटली. तुंगभद्रेच्या तीरी आत्मदेव सदाचारी पुत्रार्थी व्याकुळ जरी पत्नी धुंदली कलहमत्त.
धुंधुकारी पुत्र धुंदलीचा भ्रष्ट. गोपुत्र गोकर्ण असे हरिभक्त. त्यायोगे आत्मदेव झाले मुक्त कृपा केली रमावरे. चोर जार धुंधुकारी स्त्रिया बैसता छातीवरी. घेतला प्राण सत्वरी धुंधुकारीचे झाले भूत. गयाश्राद्धे मुक्ती नाही पिशाच्च योनी सरली नाही. धुंधुकारी झाला दिव्यदेही. धन्य धन्य श्री भागवत. लोकबल धनातून करावा भागवत महायज्ञ. निष्काम हरीचे जन पाचारुनी गौरवावे. वक्ता असावा भागवत रमण. भागवतातु प्रत्यक्ष कृष्ण. ऐसे हरीसी विनवोन दानधर्म करावा. नैमिषक्षेत्री शौनकादिक ज्ञानसत्रे सुतासी विनवीत. धर्मकर्माचे सार निश्चित कवन आम्हा सांगावे. भगवान वासुदेवाचे ठायी निश्चला भक्ती कथिली तुही. ज्ञान वैराग्य लवलाही साधकासी लाभतसे. श्रीहरीच्या कृपेकरुनी सर्व संशय जाती निरसुनी. हृदयग्रंथी भेद होऊनी कर्म आणि फळे नासती. हरिभक्तांच्या रक्षणासी धर्ममार्ग उज्जीवनासी दुष्ट दैत्यांच्या विनाशासी नाना रूपे धरी हरी. नानावताराच्या कथा श्रीव्यासे कथिल्या निजसुता. श्रीशुके कथिल्या परीक्षिता जो गंगातटी बैसला होता. सकल जीवाचे कल्याण इच्छुनी शक्ती वेचली व्यासांनी. महाभारत रचना केली त्यांनी परी न वाटे शांती चित्ती. सखेद बैसले व्यास महर्षी अकस्मात पातले नारद देवर्षी. व्यासे पूजिले नारदासी मनोभावे करुनिया नारद सांगती व्यास लागून. वृथा शब्दजाल त्यागून कृष्णलीला करिता गायन. अखंडानंद होईल वर्णिता लीला काव्यासी. जिज्ञासा भागेल ज्ञान्यांची दुःख निवृत्त होण्या भवपीडितांची. दुसरा उपाय नसेची हरिनामे जग धवळिले. प्रसन्न तेणे मजसी वरिले म्हणोनी तुजसी उपदेशिले. भगवल्लीला गाव्याची यास्तव सोडुनी सकळ संशय. व्यास हरीचे गुण गाय तेणे खेदाचा होईल क्षय अखंड आनंद होईल बा. कुरुक्षेत्री कौरवांचे संहरण. अश्वत्थाम्याने द्रौपदी पुत्र मरवून. कृष्णार्जुनाने त्यास बांधून धरुनी आणले तियेसमोर. द्रौपदीने तया नमस्कारिला. पार्थे शिरोमणी काढला. वासुदेवे चिरंजीव केला. तया द्रोणपुत्रासी द्रोणीच्या ब्रह्मास्त्रासी. उपशम स्वैरेसी उत्तरेने विनविता मधुसूदनासी. संरक्षण केले गर्भाचे. कुंती विनवी श्री मुरारे विपत्ती येवोत मजवरी. धावोनी येशील तू झडकरी तेणे दर्शन घडेल. जेथे भीष्माचार्य शरपंजरेसी तेथे पातले श्रीजगज्जेठी. युधिष्ठिरास सदुपदेशी मग केली कृष्णस्तुती भीष्माने. धन्य म्हणे मी त्रिजगती मृत्युसमयी सन्निध श्रीमूर्ती.
भीष्म भीष्म जाता वैकुंठासी, धर्म आले हस्तिनापुरी. सर्व होता यथास्थित, कृष्ण निघाले द्वारकेप्रत. कुंती पांडव व्याकुळ होत, वारंवार ध्यात कृष्णमुखा. पांचजन्य वाजवुनी, शांत केला विरह अग्नी. प्रथम मातांसी वंदुनी, निज श्रेष्ठ भुवनी पातले. रूप धरुनी अंगुष्ठमात्र, कृष्णे रक्षिले जयाप्रत. श्री महाराज परीक्षित सर्व गुण संपन्न होता. विदुर उपदेशिता धृतराष्ट्राशी गांधारी निघाली सोबतीशी. निघाले हिमालयाच्या यात्रेशी, हृदयस्थ भगवंत पाहण्या. पाहता सृष्टीतील उत्पात, युधिष्ठिर मनोमन चिंताक्रांत. अर्जुन का न ये म्हणत, वार्ता द्वारकेची घेऊनी. तितक्यात हवालदिल अर्जुन, राजास घालीतसे लोटांगण. अश्रुधारा नेत्रातून, दुःख कृष्ण वियोगाचे. यादव सर्व नष्ट झाले, वारुणी पिऊनी लढले. त्रैलोक्य शून्यवत जाहले, मुकलो अभिन्न हृदय तेसी. परीक्षित राजपदायोग्य होता. धर्मराज सर्व सांडोनी चिंता, भ्राते आणि द्रौपदीसहिता जाते झाले उत्तरेकडे. परीक्षिते मातुलकन्या परिणिली, भार्या इरावती भली. जनमेजयादी पुत्र चारी, तिजपासुनी जाहली. पांडवाचे आणि कृष्णाचे निजधामगमन झाल्यावरुते हिंडता असता परीक्षिते अद्भुत दृश्य पाहिले. वदतसे गोरूपधारी धरित्री, त्रिपादहीन ऋषभप्रती. अधर्म वाढेल भूलोकाप्रती, संवाद परीक्षिते ऐकला. एकपाद ऋषभ आणि गायीसी, शूद्र ताडत होता राजवेशीसी. परी परीक्षिते शूद्र वेषधारी कलीसी, मारण्या तलवार उचलली. शरणागत कलीलागी, राजा वदे मम राज्य जगी. तव वर शांत रहा उगी, अन्यथा दंड देईन. हिंसा मद्य स्त्रिया द्यूत, सोने मद काम वैर अनृत. स्थाने दिली निवासास, कली येता शरण तया. एकदा राजा परीक्षित हिंडत असता वनाप्रती, झाला माध्यान्हकाळी तृषार्त, पातला शमीका आश्रमी. मुनी पाहता ध्यानमग्न, संतप्त झाला अभिमन्युनंदन. मृत सर्प उचलून कंठी मुनीच्या घातला. पुत्र शृंगी शमीकाचा शाप देता याचा, सातवे दिवशी तक्षकाचा दंश होईल रायासी. श्रीकृष्णा ते अंतरी चिंतोन, अंताकाळी झाला धन्य. राज्य जनम राज्य जनमेजया ते सोपावून गंगातटाकी पातला. खरा भक्त परीक्षिती, नाही मागितली शापनिवृत्ती. शुक येता तेथे सांप्रती, त्यांसी स्थापिले उच्चासनी.
सांगतो भागवत पुराण, तुझिया निमित्ते करून, उपाधी सकळ निरसोन, मुक्त होसी वदे श्रीशुक. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे प्रथमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.